सोलापूर महापालिका आयुक्तांचा बाधित भागांचा दौरा, तात्काळ मदतीच्या सूचना. सर्वोत्तम काठापदराच्या साड्या lahotisarees. सोलापूरमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक भाग पाण्याखाली गेले असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी बाधित भागांचा प्रत्यक्ष दौरा करून नागरिकांची व्यथा जाणून घेतली. विद्यानगर, शेळगी, जुना विडी घरकुल परिसरासह अनेक भागांची पाहणी करून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने मदत व आवश्यक उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. नालेवरील अतिक्रमण आणि चुकीच्या लेआउटमुळे पाणी साचल्याचे दिसून आले असून नियमबाह्य बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही आयुक्तांनी दिले. महापालिकेच्या आपत्कालीन यंत्रणा, अग्निशमन दल व आरोग्य विभाग सज्ज असून नागरिकांना दिलासा देण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू आहे.
नैसर्गिक आपत्ती आहे, त्याच्यामध्ये सडन रेनफॉल झाल्यामुळे जे नॅचरली जे सखल भाग आहे त्याच्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर साधारणतः पाऊस थांबलेला आहे. पाऊस ओसरून आता मला साधारण 2 तास एक लागतील आम्हाला आणि त्यानंतर ज्यांचं कोणाच्या घरात पाणी असेल आम्ही आमची जी महसूल विभागाची यंत्रणा आहे यांना पंचनामे करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि नागरिकांना आव्हान राहील फक्त की जिथे जास्त पाण्याचे प्रवाह वगैरे असतील त्या ठिकाणी विशेषतः मुलांनी किंवा वयोवृद्ध लोकांनी जाणं टाळावं. साधारणतः 2 तासात आमची यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी पाणी कुठं अडले असेल काय असेल त्याच्या काढण्यासाठी आमची यंत्रणा तिथं तात्काळ पोहोचेल.
ना अद्याप कुठल्याही प्रकारची मदत यंत्रणा या भागात पोहोचली नाही. एनडीआरएफची टीम असो, अग्निशामक दल असो किंवा बचाव पथक जे असो त्यांच्या.
याच्यासाठी NDRFची टीमची आवश्यकता नाही आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी फक्त हे नॅचरल फ्लो आहे तो पण जाणार नाही आहे. हे हा नॅचरल सकल भाग आहे, ते NDRFची टीम कॉल करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपलं हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या घरामध्ये पाणी आहे परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे असे.
जे काही आमच्याकडे लक्षात आलेलं आहे त्याला नोटीस पण इश्यू केलेली आहे. आता समजा 1-2 दिवसात नाही काढलं तर आमच्याकडून ती कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Thank you.